भारत जगातल्या 70% वाघांचं घर आहे. म्हणजे जगात जवळपास 5870 वाघ आहेत, त्यापैकी 4000 वाघ एकटे आपल्या भारतातच आहेत. त्यामुळे भारत आणि वाघ हे एक वेगळंच नातं आहे. मध्यंतरी वाघांची संख्या प्रचंड कमी झाली होती, मात्र सेव्ह टायगर्स मोहीम राबवल्यानंतर ही संख्या दुप्पट तिप्पट वाढली. Maharashtra तले वाघ 400 पार झाले असून सध्या Maharashtra त 444 वाघ आहेत. पण आता हेच वाघ Maharashtra तल्या लोकांना नकोसे का झालेत? जंगलात राहणाऱ्या वाघांना जेरबंद करण्याचा प्रकार का वाढलाय? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Maharashtra त एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. tadoba, पेंच, मेळघाट, सह्याद्री, नवेगाव नागझिरा आणि बोर या सर्व प्रकल्पांमध्ये मिळून Maharashtra त 400 पेक्षा जास्त वाघ आहेत. 2011 साली देशभरात वाघांची संख्या 1400 होती, तीच आता 5000 पार पोहोचली आहे. अजून मागे जायचं झालं तर 100 वर्षांपूर्वी देशात लाखभर वाघ होते. त्यावेळी मात्र मानव वाघ संघर्ष इतक्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला नाही. पण आज देशाची लोकसंख्या 140 कोटींच्या पार पोहोचली असताना आणि वाघांची संख्या घटली असताना हा संघर्ष उफाळून आलाय. त्यात Maharashtra त ठिकठिकाणी वाघ नकोच असा सूर आवळला जातोय. Maharashtra त मानव वन्यजीव संघर्ष अद्याप थांबवता न आलेल्या वन खात्याने नुकसान भरपाईचा पर्याय शोधला होता. मात्र याच खात्याच्या अधिकाऱ्यांनी मानव वन्यजीव संघर्ष होऊच नये म्हणून चक्क वाघांना जेरबंद करण्याचा प्रकार सुरू केलाय. त्यामुळे वन खात्याला वाघ जंगलात नाही तर पिंजऱ्यात जेरबंद ठेवायचे आहेत का, असा प्रश्न वन्यजीव प्रेमींकडून उपस्थित केला जातोय. उदाहरण द्यायचं झालं तर नागपूर वन विभागातील रामटेक आणि पारशिवनी या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्रात गेल्या 4-5 महिन्यांपासून वाघाचं वास्तव्य आहे. हा वाघ नुकताच आईपासून वेगळा झाला असून तो स्वतःचा अधिवास निर्माण करण्यासाठी जंगलाच्या सीमेवर सतत दिसून येतोय. त्याने जंगलाच्या सीमेवर काही पाळीव जनावरांची शिकार केली, मात्र त्याने गावात जाऊन कोणत्याही माणसावर हल्ला केला नाही किंवा जखमी केला नाही. तरी गावकऱ्यांनी तक्रार केली म्हणून वन खात्याने थेट त्याला जेरबंद करण्याचा आदेश काढला. सोबतच वाघाला जेरबंद करण्यासाठी अमरावतीवरून टीम सुद्धा बोलावली. त्यामुळे वन खात्याच्या अधिकाऱ्यांना त्या वाघाला पकडण्याची एवढी घाई का, असा प्रश्न उपस्थित झालाय. राज्याच्या वन खात्याने गेल्या 5 वर्षात जवळपास 25 वाघांना वेगवेगळ्या कारणासाठी जेरबंद केलं. यातील काही वाघांचा बंद असतानाच मृत्यू झाला, तर काहींना प्राणी संग्रहालयात पाठवण्यात आलं. यातील काही वाघ तर कायमस्वरूपी जेरबंदच ठेवण्यात आले आहेत. या सर्व वाघांच्या सुटकेसाठी खात्याने समिती नेमली, पण या समितीला कधीच गांभीर्याने घेतलं गेलं नाही. यामुळे जेरबंद वाघांच्या नशिबी कायमस्वरूपी पिंजरा झालाय. त्यामुळे तरुण वाघांचे भविष्य पिंजऱ्याआडच बंद होणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. आपल्या शेजारचं राज्य मध्य प्रदेशात 785 वाघ आहेत, पण मानव प्राणी हा संघर्ष त्यांनी संतुलित ठेवलाय. मध्य प्रदेश Maharashtra बॉर्डरवर असलेल्या पेंच व्याघ्र प्रकल्पात किंवा इतर ठिकाणी अशी स्थिती जर उद्भवली तर वाघांना हत्तीच्या साहाय्याने जंगलात वळवलं जातं. यानंतर गावकऱ्यांमध्ये जनजागृती केली जाते, त्यांना सूचना दिल्या जातात, पण वाघांना जेरबंद केलं जात नाही. मध्य प्रदेश वन खात्याची हीच युक्ती Maharashtra वन खात्याने वापरायला हवी, अन्यथा Maharashtra हा वाघांचा जिल्हा असूनही वाघ हा प्राणी आपल्याच राज्यात गुलाम बनून जाईल. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.